मित्रांनो चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो आपण आलेलो आहोत आता अमरापूर फाटीवरती कडेपूर ग्रामस्थांनी एक जबरदस्त असं एक आदत एक बैलचं मैदान तेरा जुलै रोजी आयोजित केलेलं आहे अमरापूरची फाटी तर आपल्याला माहितीच परंतु एक सुंदर असं आयोजन नियोजन कमिटीने केलेलं आहे तर या मैदानाच्या नियमो अटी कशा पद्धतीने असणार आहे मैदान कशा रीतीने होणार आहे आणि मैदानाचं आयोजन कशा पद्धतीने कमिटीनं केलंय ते आपण संपूर्ण रीत या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत चला तर मग ज्यांदर गरुड काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये किती तारखेला मैदान संपन्न होतंय तेरा तारखेला कशा निमित्त संपन्न होतंय दादा मैदान ही डोंगरा मैदान आहे पारंपरिक मैदान आहे किती वर्ष झाली ते मैदानाला दादा बरेच वर्ष झाली मैदानाला बरं आता हे मैदान कुठं संपन्न होणार ठिकाण काय ठिकाण अमरापूर अमरापूर फाटी आणि आदत का ओपन आहे आदत आहे आद ऑनलाईन नोंद चालू आहे का मैदानात आहे कशा पद्धतीनं प्रतिसाद नोंद तशी आहे चालू आता गाड्या नोंद झाल्या आता झाले दीडशे गाडी नोंद झाल्या दादा आता हे आदतचं मैदान आहे त्याच्यामुळं बऱ्याच जणांचं म्हणजे बऱ्याच जणांना वाटत की बाबा बऱ्याच ठिकाणी होत आहेत आता वाढदिवसाची ती आता ही जुनं पारंपरिक मैदाना एखादी जुन्या मैदानाची जुने मैदान होत होत आपल्या कॉलेजच्या पाठीमागत वर गावामध्ये आता या प्रोसेस कुठपर्यंत झाले झाले सगळे पूर्ण झाले पूर्ण झाले महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आवाहन करताल ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये ऑनलाईन चालू झाली काय आवाहन कराल जास्तीत जास्त नोंद करण्याच्या संदर्भात जास्तीत जास्त बारा तारखेपासून नोंद आणि पावसाच्या संदर्भातले अपडेट आप आपल्याकडनं वेळोवेळी दिले जातील का दिले जातील जा हे संपूर्ण मैदान मान्य सर्वोच्च न्यायालय महाराष्ट्र शासन भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व अखिल भारतीय बैलगाडी संघटना कडेपूर तालुका यांनी घालून दिलेल्या नियमाटीनुसार पार पडेल पार पडेल चालतंय धन्यवाद दादा धन्यवाद आपलं नाव दादा नाव सचिन पवार सचिन डायवर म्हणून माझी ओळख आहे दादा काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये अमरापूरच्या फाटीवरती पुन्हा एकदा बैलगाडी द्या बैलगडी कशा निमित्त आहे आणि स्वरूप कसं असणार अमरापूरची फाटी तर सर्वांना माहितीच आहे बैलगाडीवाले जवळजवळ जो जो दहावीस वर्ष झाले तो मैदान पार पडत आहे आणि मैदानी एक नंबरच पार पडते आता सगळी लाईव्ह बघती दिस हे डोंगराई केसरी मैदान आहे डोंगराई यात्रेनिमित्त कडेपूर तर हे जे स्वरूप आहे प्रथम क्रमांक एक लाख द्वितीय क्रमांक एक्काहत्तर हजार तृतीय क्रमांक एक्केचाळीस हजार चतुर्थ क्रमांक पंचवीस हजार पंचम क्रमांक पंधरा हजार सहावा क्रमांक दहा हजार आणि सातवा क्रमांक ही ने ने दहा हजार त्या तीन हजार कमी दिल ती हांडेलवर तरी पण पैलवाने सांगितल्यामुळं हिनी दहा हजार रुपये बक्षीस ही केलेलं आहे आणि प्रवेश पी एक हजार आता ऑनलाईन नोंद चालू आहे ऑनलाईन नोंद चालू आहे अशा पद्धतीने प्रतिसाद भेटतोय चांगला प्रतिसाद भेटतोय यांचं मैदान पारंपरिकच आहे आणि आमच्या फाटीला प्रतिसाद हे चांगलाच आहे पहिल्यापासून फाटे आम्ही एक नंबरचे चालवतो कायम आम्ही आयोजक काम करत असतो आणि फाटे पण चांगले त्या आदतलाही पळाय चांगले ओपनलाही पाळाय चांगले एकूण किती फाटे आहेत एकूण अकरा आहेत बर आणि फाटीच्या हातात मधलं अंतर किती आता पंधरा सोळा फुटाचं अंतर आहे बरं आणि आदतचं माहिती आहे त्याच्यामुळे पल्ला किती ठेवण्यात आलाय पल्ला नऊशे तीस फूट नऊशे तीस फुट फूट हा परफेक्ट कुठलीही फाटी मापली तरी नऊशे तीस फूट किती टक्के बॅरिकेट असणार आहे एकूण त्या बाजूने एक दोनशे अडीचशे फूट बॅरिकेट असणार आहे पन्नास पन्नास टक्के पन्नास पन्नास टक्के हो एकूण किती टक्के बॅरिकेट असणार पन्नास टक्के त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी किती गट थांबू शकतात दहा गट आणि पुढे निकाल रिषेच्या समोर एकूण किती फूट जागा ना थांब सहाशे सातशे फूट जागा आहे या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर रोड तरी दरी असं काय काय सट नाही पार्किंग भरपूर आहे जागा भरपूर आहे आता हे पारंपरिक जुनं मैदान आहे यात्रेचं मैदान आहे आणि आजचं मैदान त्यामुळे मोठ्या संख्येने बैलगाडी मालक या मैदानात उपस्थित राहणार प्रेक्षकही राहणार पुढं निकाल समोर पब्लिक कंट्रोल करायसाठी कशा पद्धतीने आपण उपाययोजना केली पब्लिक कंट्रोल कराय पण ज्यादा लागतच नाही सवय तशी पाडून दिलेली आहे निकाल रेस आहे त्याच्यापासून एक शंभर पन्नास फूट तास माग आहे त्याच्या पाठीमागच पब्लिक मनानच उभा राहते कोणालाही आम्ही चापकान मारहाण करत नाही कोणालाही काही बोलत नाही ऑटोमॅटिक आम्ही समालोचकांनी सांगितले तिने अलाउशिंग पहिल्या गटाला केलं त्या पद्धतीने पब्लिक सगळं माग उभा राहते खाली पट्टी आहे का नाही पट्टी आहे खाली निकाल रेषेद समोर किती कॅमेरे निकाल रेषेक दोन कॅमेरे या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे वांगी किरण बिशे रिसवड आणि रणजित बनसोडे वाटेगाव झेंडा पंच म्हणून कोण काम करणार सलीम मुलानी आशिफ मुलानी या मैदानाचा लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनल वरणार पी थ्री राहिलं दोन प्रश्न हे पारदर्शक करण्याचा प्रयत्न कसा असणार कमिटी सेक्स कमिटीचा चांगलाच निर्णय असणार तिथं काय कोणाची पार्सलिटी ओळख वशिला कुठलाही काय नसणार बॅनरवरती जे बक्षिस तुम्ही केलेले ते सर्व देण्यात येतील का ते ये सर्वच देण्यात येत एकही रुपया आम्ही मागे ठेवत नाही कुठल्याच मैदानात ठेवलं नाही हे मैदाना आहे काही विषय येत नाही पाण्याचे टँकर इथे अवेलेबल असणार आहेत अम्ब्युलन्सची सुविधा परत जर समजा केस काही दुखापत झाली बैलाला तर पशुवैद्यकीय अधिकारी दिवसभर उपस्थित दिवसभर उपस्थित असते दि सगळ्याच सगळ्यात मैदानात म्हणजे आमच्या इथं परमिशन काढल्याशिवाय आम्ही मैदानच घेत नाही त्यामुळे अंब्युलन्स असते आणि सगळं पाण्याची सोय आहे डॉक्टर आहे ती सगळं असते काय या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान करा ऑनलाईन नोंद बैलगाडीवाल्यांनी सहकार्य करावं पावसाचं mm -hmm. दिवस आहेत त्यामुळे ऑनलाईन जर बारा तारखेला जर नोंद झाली तीन चारशे गाडीची ह्यांची पूर्ण तर ही संध्याकाळी सकट गट पाडू शकतात mm -hmm. काय अडचण नाही तुम्ही जर आता नोंद करणार अकरा बाराला फोन करताय आमची नोंद घ्या नोंद घ्या कसं घेणार बरं मोबाईल चालत नाही ती सर्व्हर बंद पडते पैसे अडकलेला असते ती मग हा ट्रान्झॅक्शन होत नाही ती मग पैसे आल्याशिवाय त्याला पावती देऊ शकत नाही बरं हे तर मग आम्हाला जर आदल्या दिवशी गट पाडलं तर उलट एक नंबर आहे मैदान सकाळी आठ साडेआठ ला चालू होऊ शकते तीन ला तुमचं फायनल होऊन जाते पण पावसा पाण्यास तुम्हालाही हॅलपटा होणार नाही जास्तीत जास्त नोंद करून घ्या कमिटी सहकार्य करल आम्ही सगळी सहकार्य करतो तुम्हाला तुम्ही जास्त जो वेळ घालविला तर तुमचं लांबा लांबी होते सकाळी पारे मर बर मैदान आहे काहीतरी अडचण येत्या काहीतरी होतंय थांबतंय मैदान तेव्हा पावसाअभावी थांबते कशाने एखादा काही झालं तरी थांबते मग ती वेळ टाळून जात नाही ना मग त्यामुळे जास्तीत जास्त ऑनलाईन नोंद करा बारा तारखेला सात वाजेपर्यंत नोंद करा त्यानंतर निर्णय कमिटी घेईल आता सातारा भाग झाला पुणे भाग झाला भरपूर रित्या पाऊस सुरू आहे आता सध्या या मैदानामध्ये काय स्थिती आहे पावसाची या मैदानामध्ये एकही ठेव नाही बघा वाळक सगळं फाटी बघून घ्या ही ऊन पण पडलेला आहे सगळंच आहे आता सात आठ मैदान झाली एकही पाऊस आलाच नाही या मैदानाला धन्यवाद दादा नमस्ते नमस्ते आपलं नाव सत्यदीप गरुड दादा काय सांगाल या मैदानाच्या संदर्भामध्ये हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगडी संघटना महाराष्ट्र राज्य अखिल भारतीय बैलगडी संघटना कडेगाव तालुका यांनी घालून दिलेल्या नियम आटीनुसार पार पडेल अगदी शंभर टक्के नियम पार पडणार आहे हे आदतचं मैदान आहे त्याच्यामुळे या मैदानामध्ये बैलाच्या कुठल्या अवयवावरती निकाल दिला जाईल जो अवयव पुढे राहील त्याच्या अर... गटाला अथवा सेमी फायनलला म्हणजे त्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला गाडी बाप तुमच्या निदर्शनासाठी अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल शंभर टक्के गाडी बाद केली जाणार शिफ्टी चाव्याचं ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर किती गटाचा कालावधी असेल तीन गटाचा कालावधी राहील हो गटाला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीचा निर्णय असेल गटाला जर समान गाड्या उतरल्या तर समान चाल देतील सेमी फायनल समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीने निर्णय असेल कॉम्प्रोमाइज करून आपण निकाल देऊ कॉम्प्रोमाइज नाही झालं तर चिट्ट्या टाकण्यात येतील त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टीची व्यवस्था करण्यात आली तिथं कशा पद्धतीची नियमावली हो असेल तिथं जे पट्टीचं जे आहे अखिल भारतीय बैलगाडी क्षेत्रात जो नियम आहे तो चालू राहील त्याचबरोबर दादा आदच मैदान आहे त्यामुळे आदतच्या संदर्भामध्ये कोणी जर ऑब्जेक्शन घेतलं निकाला पात्र राहिलेल्या गाडीला तर कशा पद्धतीचं तिथं तुमच्याकडनं हे करण्यात येणार आहे तेच दात चेक करून आपण तिथं निकाल देण्यात येईल त्याचबरोबर डबल बैल पळाला या संदर्भातलं कुणाचं ऑब्जेक्शन आलं तर त्या व्यक्तीला कशा पद्धतीची नियमवली असणार आहे अखिल भारतीय बैलगाडी जो नियम आहेत त्या हिशोबानं आपण हे करू बरे मित्रांनो आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्याचे राज्य सचिव जागतिक विजेता पैलवान म्हणून ज्यांची ओळख आहे ते विलास दादा देशमुख आहेत दादा नमस्ते नमस्ते काय सांगाल आज तुम्ही अमरापूरच्या फाटीला भेट दिली कडेगाव ग्रामस्थांच्या वतीने डोंगराई देवीच्या यात्रेनिमित्त हे डोंगराई केसरी मैदान संपन्न होणारे कशा पद्धतीने त्यांनी आयोजन नियोजन केले कशा पद्धतीने तुम्हाला त्यांनी सर्व सांगितलंय नाही योगायोगाला आज मला इथे एक काम होतं त्या अनुषंगाने मी इथं आलो होतो तर तालुका अध्यक्ष दोघंही इथे उपस्थित आहेत तर त्यांनी मला फोन केला आणि आज जे पारंपरिक मैदान आहे डोंगराई देवीच्या यात्रेनिमित्त कडेपूरकरांचं म्हणजे पावसाळ्यात ते मैदान होतं आम्ही लहान असताना ते मैदान संपन्न केलं जात होतं म्हणजे अगदी ह्या मैदानाला जी पी बाऊंचा पाखऱ्या आणि आमच्या वाईचा आबा जायगुड्यांचा नखऱ्या ही सुद्धा गाडी पळालेली आहे मला ते आठवतंय मी त्या मैदानाला उपस्थित होतो तर ते त्यांचं पारंपरिक मैदान होतं आणि योगायोग चांगला आला तर त्या लोकांनी मला ह्या फाटीवर आता सगळी बाईटच देणार होते तर त्या अनुषंगाने बोलावलं म्हणून ह्या फाटीची आज त्या पारंपरिक यात्रेच्या मैदानाची बाईट देण्यासाठी मी उपस्थित राहिलो काय करायला सूचना बैलगाडी मालकांना बैलगाडी मालकांना आता आपण रोज प्रत्येक मैदानात बैलगाडी मालकांना सूचना करतोय सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे बैलगाडी मालकांना जी ऑनलाईनची तारीख दिलेली असते त्या तारखेनुसार त्या वेळेतच त्यांनी ऑनलाईनच्या नोंदी करून घ्याव्यात त्याचं कारण असं जर ऑनलाईनची नोंद तुम्ही जर तेरा तारखेच मैदानी बारा तारखेला संध्याकाळपर्यंत अगदी सहा सात वाजेपर्यंत केली तर रात्री आठ वाजता जरी आपण लॉट काढले तर दहा वाजेपर्यंत लॉट सगळे आपले पूर्ण होतात आणि लॉट्स पूर्ण झाल्यानंतर जे पहिल्या दहा गटातले बैलगाडी मालक आहेत त्यांना सकाळी लवकर निघण्याचे त्यांचं टायमिंग कळलं जातं आणि ज्यावेळी आपण दुसऱ्या दिवशी लॉट काढतो त्यावेळी मैदानात ज्यांनी नोंदी केल्यात ते सगळ्यांना सकाळी लवकर उरकून यावं लागतं आणि दिवस पावसाळ्याचे जर आपण ऑनलाईन नोंदी केल्या तर गाड्या लवकर आपण नोंद केल्या लवकर लॉट निघाले मैदान लवकर सुरू होईल आणि दिवसा उजाडात मैदान संपन्न होईल आणखी काही सूचना सूचना काही नाही फक्त हे पारंपरिक मैदान आहे यात तालुका कमिटीचे आमचे उपाध्यक्ष सचिन पवार असतील किंवा बाळा पालवान असेल किंवा तालुका कमिटीचे इतर जे आता उपस्थित नाहीत ते सगळे स... कमिटीचे सदस्य असतील ते ह्या पाठीवर मैदान अगदी रास्त करून घेतात कारण की मी गेली तीन चार मैदान बघतोय काही जे काय रुटी मला ह्या मैदानाबाबत आढळल्या त्याच्या सूचनाही मी त्यांना तशा पद्धतीचे केलेल्या आहेत आणि हे मैदान हे कडेपूर गा ग्रामस्थांचं डोंगराई यात्रेचं आहे म्हणजे हे कुणाच्या वाढदिवसानिमित्त किंवा कशा निमित्त मैदान नाही तर एका यात्रेचं मैदान आहे आणि खरोखर यात्रेची मैदानं ही जिवंत ठेवण्याची आपली परंपरा आहे आणि त्यामुळंच आपल्याला शासनानं नियम घालून दिलेले आहेत आणि जे मैदान बैलगाडी शर्यतीचं सुरू झालं ते यात्रे यात्रेच्या मैदानासाठी सुरू झाले त्यामुळे जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी ह्या यात्रेच्या मैदानात सहभागी होऊन यात्रेच्या मैदानातलं आपलं नाव लौकिक मिळवा हीच इच्छा आहे माझी धन्यवाद दादा धन्यवाद कडेगाव भागातील ज्येष्ठ बैलगडी मालक आणि जुने जाणते झेंडा पंच दादा गरुडे दादा नमस्ते नमस्कार वय किती दादा आपलं चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर बऱ्याच बैलगडी शर्यती बघितली बरेच काय सांगाल या मैदानाच्या विषयी डोंगरा केसरीच्या विषयी नाही डोंगराच्या मैदान बऱ्याच वर्षापासून चालू आहे आणि ते बी मैदान म्हणजे या श्री केले जायचे तेव्हा काय तुमचं कॅब नव्हतं काय नव्हतं काय नाही बघायचं डोळ्यानुच तवा ऐकायची का निकाल तवा तव्हा ऐकायची का निकाल ऐकत होते आता आ, आता ऐकणार नाही माणूस कॅमेराच ऐकत ऐकत नाही मैदानाच्या विषयी काय मालकांना यात्रेचं मैदान हे सहभाग घेण्याच्या संदर्भात काय आव्हान करा सगळ्यांनी सहभाग घ्यावा हा आणि कुठली काय अडचण नाही परवा बिरवाना सगळा काढलेला आहे परवाना बिरवाना सगळं सगळं झालेला आहे आणि याची प्रमाण रितसर मैदान आहे रितसर मैदान आहे मित्रांनो अतिशय पारदर्शक आणि शिस्तबद्ध रितसर मैदान घेण्याचा आयोजकांचा आहे अतिशय सुंदर असं मैदान आपल्याला दिनांक तेरा जुलै रोजी बघायला मिळणार त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना आपण या मुलाखतीच्या माध्यमातून विनंती करतो की या मैदानामध्ये वेळ तो ऑनलाईन नोंद करून या मैदानामध्ये सहभाग घ्यावा ही विनंती धन्यवाद समोर कडेपूर आणि कडेगाव ची पोलीस पाटील यादव साहेब आहेत दादा नमस्ते नमस्ते दादा काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये मैदान हे बऱ्याच म्हणजे आमच्या लहानपणापासून हे पारंपरिक डोंगराई देवीच्या यात्रेनिमित्त भरवलं जाते आणि जुन्या जाणकार लोकांनी हे पहिल्यापासून भरवलेलं आहे आणि पहिल्या काळात कसल्याही प्रकारे कॅमेरे कुठले हे नसताना देखील कधीही आमच्या डोंगराई मैदानाच्या गा, गाड्या भरवल्या त्यावेळेस ऑब्जेक्शन कधी यायची वेळ आली नाही कारण का एवढी पंच कमिटी आमची मजबूत आहे ती कधीही कोणावर अन्याय होत येत नाहीत आणि कोणाला त्रास होऊ देत नाही प्रामाणिकपणे हे मैदान भरवलं जातं आव्हान काय करताल बैलगाडी चालक मालकांना सहभाग घेण्याच्या जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी सहभाग घ्यावा आणि आमच्या या आदर्श पारंपरिक मैदानाची शोभा वाढवावी हीच अपेक्षा धन्यवाद दादा